नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर आदीपती पोचला अक्षराच्या घरी. तर अक्षराच्या बाबांनी केली अधिपतीची हक्कलपट्टी. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, अक्षराच्या बाबांना अक्षराचा खूपच राग आलेला असतो, त्यामुळे बाबा काही अक्षराशी बोलत नसतात. त्यामुळे अक्षराला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा अक्षरा आता बाबांची समजूत काढते. तेव्हा बाबा बोलतात, मला आता तुझ्याशी नाही बोलायचं आहे. तेव्हा अक्षरा बोलते, का पण? तेव्हा बाबा बोलतात, जर तुला माझ्याशी बोलायचं असेल तर सोड त्या सूर्यवंशींचं घर, नकोय मला ते लोकं. तेव्हा अक्षरा बोलते, बाबा तुम्हीच आम्हाला शिकवतात ना, काही झालं तरी मनात काही ठेवायचं नाही, मग तुम्ही असं का करताय? तेव्हा मात्र बाबा बोलतात, हो मी बोललो होतो, जर एखाद्या व्यक्तीला आपण सांगूनसुद्धा तो समजत नसेल तर त्याच्याशी अबोला ठेवलेलाच बरा. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, अहो बाबा, आदीपती माझा नवरा आहे आणि त्यांचं बाळ माझ्या पोटात वाढतंय, मी कसं सोडू त्यांना, कसं करणार मी त्या घराला रामराम? आणि जर मला भुवनेश्वरी मॅडमचा त्रास आहे तर मी अधिपतींना का याची शिक्षा देऊ, का कळत नाही आहे तुम्हाला? मात्र बाबा बोलतात, जर असं आहे ना तर का नाही आले ते इतके दिवस, काय झालं त्यांना, का त्यांना वाटलं नाही की माझी बायकोसुद्धा आहे? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा मी तेच सांगते, भुवनेश्वरी मॅडम आदीपती आणि माझ्यामध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी त्यांना खोट्या गोष्टीमध्ये अडकवताय. भुवनेश्वरी मॅडम त्यांच्या स्वार्थासाठी काहीही करू शकतात हे तुम्हाला माहिती नाही आहे. तर इकडं मात्र आदीपती विचारात पडलेला असतो. तो आता विचार करत असतो, आईसाहेब मी कसं सांगू तुम्हाला, मी मास्तरीनबाईंशिवाय एक दिवससुद्धा राहू शकत नाही, मला त्यांना भेटावंच लागणार. पण आईसाहेब आता मी तुम्हाला सांगतोय, काही झालं तरी मी त्यांना या घरामध्ये घेऊन येणार. आता बस झालं, मला मास्तरीनबाईला स्वतः भेटायला जायला हवं, तेव्हाच तो काहीतरी मार्ग निघणार. तर दुसरीकडे अक्षरा आता बाबांना बोलते, बाबा माझं आणि माझ्या बाळाचं सुख त्याच्या बाबाबरोबरच असणार ना, त्यामुळे जोवर आदीपती काही मार्ग काढत नाही तोवर आपल्याला काही करता येणार नाही, आपण शांत राहायला हवं. तेव्हा मात्र अक्षराच्या बाबांना खूप राग येतो, ते बाहेर निघून येतात. तेव्हा मात्र बाबा आणि अक्षरा आता बाहेर येतात, मात्र एकमेकांशी बोलत नसतात आणि होळीची तयारी करू लागतात. मात्र आता बाबांना अक्षराचा खूप राग आलेला असतो, ते रागातच तिच्याकडे पाहत असतात, कारण की अक्षराने सरळ सांगितलेलं असतं की अधिपतीशिवाय माझ्या आयुष्यामध्ये कोणालाही जागा नाही आहे. त्यामुळे बाबांनी ठरवलेलं असतं आता काही झालं तरी चालेल, पण अक्षराला त्या सूर्यवंशींच्या घरात पाठवायचं नाही. तेवढ्यातच अधिपतीची गाडी येते. आता मात्र अधिपतीला पाहून अक्षराला खूप आनंद होतो. ती आता बाबांना सांगण्याचा प्रयत्न करते, बाबा मी सांगितलं होतं ना की आदीपती मला घ्यायला येणार, ते बघा आले. तेव्हा मात्र बाबासुद्धा त्या अधिपतीकडे रागामध्ये जातात आणि बोलू लागतात, कशासाठी आला तिथं? तेव्हा मात्र आदीपती बोलतो, मास्तरीनबाईला घ्यायला, माझ्या बायकोला घ्यायला. तेव्हा मात्र बाबा बोलतात, आतापर्यंत नाही दिसली तुम्हाला तुमची बायको, माझी मुलगी कुठेही जाणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही इथून चालते व्हा. तेव्हा मात्र अक्षरा आता अधिपतीच्या मागं उभं राहते आणि बाबांना सांगू लागते, बाबा तुम्ही काय बोलताय, अधिपतींशी असं नका बोला, त्यांची काही चूक नाही आहे यामध्ये. तेव्हा मात्र बाबा आता अक्षराचा हात धरतात, तेव्हा आदीपती थांबवतो. मित्रांनो, आता नेमकं काय घडतं तेच बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेची डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला.
तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.